नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले शब्द सुनाने स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरणाकडे वळूया. सर्व्हिस रूल, शासकीय कर्मचाऱ्यांची कार्यालयीन वर्तणूक कशी असावी जाणून घ्या महाराष्ट्र सेवा नियम. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, शासकीय कर्मचाऱ्यांची कार्यालयीन वर्तणूक कशी असावी जाणून घ्या महाराष्ट्र सेवा नियम. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करत असताना राज्य शासन सेवेत रुजू झालेल्या प्रत्येक कर्मचारी हा संसदीय लोकशाहीमध्ये लोकसेवक असतो. त्यामुळे त्याने तिने लोकांकरिता अथवा धर्मासाठी किंवा धर्मदायासाठी असलेला निधी किंवा राजकीय त्वर अनाक्षेप असणारा प्रयोजन असलेले निधी वगळता इतर कोणत्याही प्रयोजनासाठी असलेले निधी यासाठी वर्गणी म्हणून मागू नयेत असे स्पष्ट केले आहे. शासकीय कर्मचारी आहात तुम्ही आणि शासकीय कर्मचारी असल्यामुळे तुम्हाला धर्माच्या नावाखाली आक्षेप असणारा असा कोणताही निधी मागता येणार नाही. तसेच कोणत्याही शासकीय कर्मचाऱ्याचे कोणत्याही राजकीय चळवळीत प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष सहभाग असू नये. चळवळीमध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहभाग घेऊ नये. त्याचबरोबर कोणा आपले वैयक्तिक मन काही असले तरी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशाचे पालन त्याचे व तिचे आद्य कर्तव्य आहे. जो कोणी शासकीय कर्तव्य आहे त्यांनी आदेशाचे पालन करताना आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या कर्तव्य लक्षात घेऊन आदेशाचे पालन करावे. प्रत्येक शासकीय कर्मचाऱ्यांनी त्याने तिने प्रकृती चांगली ठेवण्याचे व आपले व्यक्तिमत्व हसरे व प्रसन्न बनवण्याचा प्रयत्न करावा. प्रत्येक शासकीय कर्मचाऱ्यांनी आपल्या कार्यक्षमतेची पराकाष्ठा करून आपले कर्तव्य पार पाडण्याकरता प्रयत्न करावे. प्रत्येक शासकीय कर्मचाऱ्यांना जरी त्यांच्यावर देखरेख करणारा अधिकारी जवळपास नसला तरी आपल्या प्रयत्नाची पराकाष्ठा करावी. प्रत्येक शासकीय कर्मचाऱ्याने आपला पगार व भत्ते या मार्गाने मिळत असलेले कायदेशीर मिळकतीवर संतुष्ट राहावे, गैरमार्गास बळी पडू नये असेही नमूद करण्यात आले. त्याचबरोबर प्रत्येक शासकीय कर्मचाऱ्यांनी लक्षात ठेवावे की शासनाचा कर्मचारी म्हणून त्याची उत्तम दर्जाची नीतिमत्ता राखली पाहिजे.
तेही महत्वाचे आहे. त्या त्यांच्याकडून कोणतीही अपेक्षित असलेल्या आचारसंहितेचे उल्लंघन होईल अशी कोणतीही गोष्ट त्याने तिने टाळावी. शासकीय कर्मचाऱ्यांसाठी ठराविक शासनाची आचारसंहिता असते आणि ती नियमावली त्याने पाळावी. शासकीय कर्मचाऱ्यावर कामावर असताना किंवा रजेवर असताना स्वतःचा कोणताही व्यवसाय अथवा धंदा शासनाच्या परवानगीशिवाय करू नये अथवा अशा धंद्याला किंवा उपक्रमाला मदत करण्यासाठी शासकीय कर्मचारी म्हणून आपल्या स्थानाचा उपयोग करू नये असे नमूद करण्यात आले की त्याचबरोबर कार्यालयावर शासकीय कर्मचाऱ्याची वर्तणूक अगदी संशयातील असावी. यामुळे त्याने तिने आपल्या कर्तव्यातील तसेच कार्यालयाबरोबर उच्च प्रकारची नैतिक वर्तन ठेवावे आणि नमूद केले आहेत. म्हणजेच कर्मचाऱ्याने शासकीय कर्मचारी म्हणून कोणकोणत्या प्रकारची नैतिक वर्तन करण्याची आपली जबाबदारी महत्वाची पूर्ण पार पाडावी करता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.